नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 एप्रिल 2025 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे 5 एप्रिल 2025 रोजचे बघा सुपर क्वालिटी कापूस 8070 रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. सरासरी कापूस दर 7980 रुपये क्विंटल, कमीत कमी 7840 रुपये क्विंटल. फरदड नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर 6455 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6725 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आजचे सुपर क्वालिटी कापूस 8005 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7950 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7965 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7900 रुपये क्विंटल आणि फरदड कापूस 6300 रुपये क्विंटल आणि सुपर सर्वोच्च दर.